मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे ती ऐश्वर्या जे पोलीस बोललेले असतात त्यावर तिचा विश्वासच बसत नसतो आणि ती तिच्या खोलीमध्ये त्या गोष्टीचाच विचार करत बसलेली असते आणि त्यानंतर
ती स्वतःच्या मनाशीच असा विचार करते की हे सर्व काय चाललं आहे. काल रात्रीपासनं सारंग गायब आहेत, त्यांची गाडी सापडली मात्र सारंग अजूनही सापडलेले नाही आहेत. मी त्यांना प्रेग्नंट असल्याची थाप मारली आणि तेव्हापासनंच ते कुठेतरी निघून गेलेले आहेत. त्यांना कळालं तर नसेल ना की मी त्यांच्याशी खोटं बोलत होते. या सर्व विचारांमध्ये ती मग्न असते आणि तेवढ्यातच तिच्यासमोर जानकी येऊन उभा राहते. त्यावर ती म्हणते, आता इथे काय आहे तुझं? त्यावर जानकी तिला म्हणते, अगं तुझा नवरा कालपासनं गायब आहे, कुठेही सापडत नाहीये आणि तुला मात्र एक डोळ्यामध्ये ठापही नाही, त्याचं काहीच वाटत नाहीये. एखादी बायको असती ना तर लगेचच आपल्या नवऱ्याला शोधायला गेली असती. त्यांनी काय नाही गं केलं तुझ्यासाठी आजपर्यंत, किती जीवापाड प्रेम केलं तुझ्यावर, अगदी जीव ओवाळून टाकत होते ते तुझ्यावर. तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी साथ दिली, तुझे कट कारस्थानमध्ये देखील साथ दिली आणि सततच तुला ते घरच्यांपासनं घरचे तुला बोलायलाच मध्ये मध्ये येऊन स्वतः घरच्यांची बोलणे खायचे, पण तुला सेफ करायचे, तुला कोणाचेही बोलणे बसायला नकोत म्हणून सतत किती धडपड करत असायचे, पण तुला मात्र त्यांचं काहीही वाटत नाही. त्यावर ती म्हणते, ऐश्वर्या, जानकी आता तुझं हे लेक्चर बंद कर, मी काही इथे तुझं लेक्चर ऐकण्यासाठी थांबलेली नाही आहे, जा आता खाली जाऊन तू तुझं लेक्चर दे, मला देऊ नकोस. त्यावर ती म्हणते, अगं तुला काहीच कसं गं वाटत नाही? त्यावर ती म्हणते, मला कशाला काय वाटेन, तू आहेस ना या घरची the great वहिनी, जा मग जाऊन सापड त्यांना, असं ती त्या जानकीला म्हणते. आणि त्यानंतर जानकी ऐश्वर्याला म्हणते, एक गोष्ट मात्र ऐश्वर्या तू कायमचीच लक्षात ठेव, तुझं प्रेम, तुझी काळजी हे सगळं कळतंय हा मला. खाली काय नाटकं केले आईसमोर तू रडण्याचे, की जसं तुझं त्या सारंगवर फारच प्रेम आहे आणि आता मात्र इकडे येऊन रूममध्ये चकरा मारत बसलेली आहेस. मला तुझी नाटकं, तुझा खोटारडेपणा आणि सारंग भाऊजीमध्ये आणि तुझ्यामध्ये काय नातं आहे हे सर्वच मला चांगलंच माहीत आहे. बिचारे आमचे सारंग भाऊजी तुझ्यासोबत लग्न करून फसले, त्यांचं आयुष्य खराब झालं. ऐश्वर्या तिच्यावर चिडते आणि म्हणते, हे तुझं फुकटचं लेक्चर मला बिलकुलही ऐकायचं नाही, तू इथनं निघून जा. त्यावर जानकी तिला म्हणते, मी इथनं निघून जाणारच आहे, पण त्याआधी माझी एक गोष्ट मात्र कायमचीच लक्षात ठेव, खोटं माणसाला खड्ड्यात टाकतं आणि सत्य माणसांना हात धरून खूप दूरपर्यंत नेतं. आजपर्यंत तू जे जे खोटं बोलली आहेस ना त्याचे प्रत्येक संकट आता तुझ्यावर येणार आहे, त्या खोट्याचं तुला प्रत्येक उत्तर द्यावंच लागणार आहे असं म्हणून जानकी तिथनं निघून जाते. आणि ऐश्वर्या तिच्या बोलण्यावर इकडे विचार करत असते. त्यावर ती म्हणते, जानकी जे म्हणाले ते खरंच तर होणार नाही ना, नक्की हिचा काय प्लॅन चालू आहे तो मला कळायलाच हवा. आणि त्यानंतर इकडे सौमित्र पोलिसांना म्हणत असतो, खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद, तुमच्यामुळेच हे सर्व शक्य झालं. आता आम्ही खरा आरोपी कोण आहे हे लवकरच कोर्टासमोर आणू शकू असं ते त्या इन्स्पेक्टरला सांगत असतात. म्हणतो, खरं तर ह्या वर्दीआड एक कलाकार लपला आहे. त्यावर तो म्हणतो, वकील साहेब काय तुम्ही पण, मी तर कधीच आणखी खोटं बोललेलो नाही माझ्या ड्युटीमध्ये, पण आज मात्र जेव्हा मी तुमच्या आईला सांगितलं ना सारंग नदीत पडले आहेत आणि त्यांची बॉडी सापडत नाही, त्यावेळेस मात्र तुमच्या आईला चक्कर आली. त्यावर ते म्हणतात, मला फारच वाईट वाटलं त्यावेळेस. आणि सारंगला वाटतं की उगाचच माझ्यामुळे आईला त्रास होत आहे. त्यावर सौमित्र त्याला त्याची पाठ थोपटावतो आणि त्याला इशाऱ्यामध्ये सांगतो सर्व काही व्यवस्थित होईल. आणि त्यानंतर तो म्हणतो, इन्स्पेक्टर पण मी हे सर्व तुमच्या आणि ऋषिकेश दादांच्या सांगण्यावरनं करत आहे, तुम्हाला खात्री आहे ना हे सर्व केल्यानंतर खरं सत्य सर्वांसमोर येईल? त्यावर सारंग म्हणतो, हो नक्कीच, हे केल्यास सर्व सत्य समोर येईल. त्यावर तो विचारतो, कशावरनं हे ऐश्वर्याने केलेलं आहे? त्यावर तो म्हणतो, कारण मला माहीत आहे, माझी खात्री आहे मीही त्यात होतो. असं म्हणता म्हणता तो स्वतःचे शब्द आवरतो. आणि त्यानंतर बघा तुम्ही, ती ऐश्वर्या काय आहे ते मला चांगलंच माहीत आहे, तीच गुन्हेगार आहे खरी, तिनेच तर हे सर्व केलं आहे. सध्या आपल्याकडे कसलाही पुरावा नाहीये म्हणून आपल्याला हे सर्व करावं लागत आहे. त्यानंतर ते इन्स्पेक्टर तिथनं निघून जातात आणि तिथे अवंतिका येते. अवंतिका सारंगला म्हणते, खरंच तुम्ही आता आम्ही तुमचा छोटासा मेकअप करणार आहे. त्यावर सारंग म्हणतो, काय वहिनी आता असल्या सिच्युएशनमध्ये तुला माझा मेकअप का करायचा आहे? त्यावर ती म्हणते, मेकअप म्हणजे तसावाला मेकअप नाही तर वेगळा मेकअप आहे हा. तर सारंग त्या अवंतिकाला म्हणतो, म्हणजे तुम्ही आता वहिनी सगळा राग माझ्यावर काढणार की काय? त्यावर अवंतिका आणि सौमित्र हसायला लागतात आणि ती म्हणते, भाऊजी रिलॅक्स राहा तुम्ही, मी काही तसलं करणार नाही, मी फक्त हे नाटक थोडं रिअलिस्टिक वाटण्यासाठी तुमचा एकदम ॲक्सिडेंट झाल्यासारखं असं खरंच त्या ऐश्वर्याला वाटावं अशा पद्धतीचा थोडासा मेकअप करणार आहे. तर ती म्हणते सौमित्राला, आता ह्याच्या पुढची सर्व जबाबदारी माझी आणि आता मी असा मेकअप करते की नाही म्हणजे अशा जखमा रंगरंगोटी करते ना की त्या ऐश्वर्याचा खरा रंग सर्वांसमोर आला पाहिजे आणि ज्यावेळेस ती सारंग भाऊजींचा चेहरा बघेन ना त्यावेळेस मात्र तिला असा मोठा धक्का बसलाच पाहिजे असं ती सर्वांना सांगत असते. त्यानंतर ती अवंतिका सारंग भाऊजींना म्हणते, चला आता इथे का उभे आहात, माझ्यासोबत या. त्यानंतर ते दोघे जणे तिथनं निघून जातात आणि इकडे ऐश्वर्या घरी एकटी तिच्या रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यातच तिला मेसेज येतो आणि तो मेसेज असा असतो की ज्या रणदिवे प्रॉपर्टीवर तुझा डोळा आहे ती प्रॉपर्टी तुझ्याजवळ ठेवणं हे तुझ्यासाठी हानिकारक आहे. त्यानंतर ती म्हणते स्वतःच्या मनाशी हा असा मेसेज कोणी पाठवला असेल अननोन नंबरवरनं आणि ती विचार करत असते. त्या मेसेजमध्ये पुढे असंही लिहिलेलं असतं, जर तुला प्रॉपर्टीची डील करायची असेल तर ह्या नंबरवर कॉल कर. त्यानंतर ती म्हणते हा काय प्रकार आहे, हे कोणी केलं असेल. त्यानंतर इकडे त्या सारंगची आजी आलेली असते आणि ती फारच रडत असते, दुःख करत असते. ती सौमित्राचा गळा धरून रडते आणि म्हणते, हे काय झालं गं सौमित्रा, असं कसं झालं, माझा गुंडू कुठे आहे, कुठे गेला तो आणि ऐश्वर्या कशी आहे, कालच तर एवढी आनंदाची बातमी तू दिलीस ना, असं म्हणून ती जोराजोरात त्या सौमित्राचा गळा धरून रडायला लागते. आणि त्यानंतर ती त्या ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तू लवकरात लवकर सारंगला सापडून काढ बाबा, काहीही झालं तरीही शेवटी तो तुझा लहान भाऊ आहे, असं ती त्या ऋषिकेशला म्हणते. आणि त्यानंतर आजी फारच रडत असतात, स्वतःला त्रास करून घेत असतात. त्यावर ते त्यांचं दुःख पाहून ती जानकी स्वतःच्या मनात म्हणते, हे नाटक तर ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर आणण्यासाठी केलं आहे, पण उगाचच माझ्या फॅमिलीला ह्यामध्ये गुरफटल्या जात आहे, काही व्हायला नको, त्यांचा त्रास मला आता बघवत नाहीये, असं ती स्वतःच्या मनाशीच म्हणत असते. आणि त्यानंतर आजी त्या रडत असतात तर ऋषिकेश त्यांना म्हणतो, आजी तू प्रवास करून आलेली आहेस आणि तू फार दमली असशील, तू थोडा वेळ आराम कर. त्यावर आजी म्हणतात, नाही नको, मला काही चैन पडणार नाही, मी ऐश्वर्याला भेटून येते, कुठे आहे माझी गुंडी, असं त्या आजी म्हणत असतात. आणि त्यानंतर ती जानकी म्हणते, आजी या, मी तुम्हाला तिच्या रूममध्ये सोडवते. त्यावर त्या म्हणतात, नाही नको, मी माझी जाऊ शकते. आणि इकडे खाली त्यानंतर सौमित्रा आणि ते त्याचे वडील नाना देवी आईच्या मंदिरामध्ये जातात आणि त्या म्हणतात सौमित्रा की मी देवी आईकडे प्रार्थना करते, तिला नवस करते, साकडं घालते, म्हणजे आपला सारंग नक्कीच सापडेन. आणि त्यानंतर इकडे आजी रडत रडत ऐश्वर्याच्या खोलीमध्ये आलेले असतात. तिच्या तोंडावरनं त्या आजी हात फिरवतात आणि फारच रडायला लागतात आणि तिला म्हणतात, ऐश्वर्या असं कसं झालं, माझा तर विश्वासच बसत नाहीये असं तिला म्हणतात आणि म्हणतात कालच तर मी इतकी गोड बातमी ऐकली होती. आणि त्यानंतर म्हणतात की तू पण जास्त त्रास करून घेऊ नकोस, उगाचच तू आता दोन जीवाची आहेस, आपला सारंग नक्कीच सापडेन असं त्या ऐश्वर्याला म्हणतात आणि ऐश्वर्याच्या गळ्यामध्ये पडून रडायला लागतात. आणि त्यानंतर इकडे त्या अवंतिकाने सारंगचा अतिशय सुंदर असा मेकअप केलेला असतो, ते अगदी हुबेहूब जखमा वाटतील असंच तिने तो रंगरंगोटी केलेली असते. त्यानंतर ती आरशामध्ये सारंगला दाखवते तर सारंग स्वतःचा चेहरा पाहून घाबरतो. त्यावर ती म्हणते बघा कसा वाटला मेकअप, वाटते की नाही तुमचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि ह्या खऱ्या जखमा. त्यावर तो म्हणतो वहिनी तू काय छान मेकअप केलेला आहेस गं, खरंच असं वाटते की माझा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे, मीच मला स्वतःला पाहून घाबरलो, मग आता माझा चेहरा पाहून ऐश्वर्या तर नक्कीच घाबरेन, अगदी भूतासारखाच दिसायला लागलोय मी. आता मला पाहून ह्या अवस्थेमध्ये ते ऐश्वर्या नावाचं भूत नक्कीच घाबरेन असं तो अवंतिकाला म्हणत असतो. त्यावर अवंतिका म्हणते बघा आहे की नाही मी कमाल. त्यावर ती म्हणतो खरंच खरंच वहिनी तू अगदी कमालच आहेस. त्यानंतर तो म्हणतो पण अवंतिका वहिनी आता मला जर आईने ह्या अवस्थेमध्ये पाहिलं तर तिचं काय होईल, तिला तर सहनच होणार नाही, कारण फक्त तेवढी ती न्यूज ऐकूनच तिला घरी चक्कर आली होती. त्यावर ती सांगते भाऊजी तुम्ही त्याची काळजी करू नका, आई आणि नाना इथे येणारच नाही, इथे फक्त आम्हीच असणार आहेत, कारण आई आणि नाना आत्ताच मंदिरामध्ये देवी आईच्या दर्शनासाठी गेलेले आहेत. आणि त्यानंतर इकडे इन्स्पेक्टर आणि तो सौमित्र घरी आलेले असतात. आणि त्यानंतर ऐश्वर्या आणि ती आजी विचारते काय झालं. त्यावर जानकी देखील विचारते सौमित्र भाऊजी काहीतरी बोला, तुम्ही असे गप्प का उभे आहात, नेमकं काय झालं आहे. त्यावर सौमित्र म्हणतो आपला सारंग गेला आणि त्यानंतर असं म्हणून ढसाढसा रडायला लागतो, रडण्याची ॲक्टिंग करतो. त्यावर जानकी म्हणते नाही हे शक्य नाही, तुम्ही हे काय बोलत आहात. त्यावर ती म्हणते इन्स्पेक्टर सारंग भाऊजीला काय झालं आहे, हे सौमित्र काय म्हणत आहे. त्यावर इन्स्पेक्टर म्हणतात I am sorry, पण आता सौमित्र जे म्हणत आहे तेच खरं आहे. त्यानंतर आजीही फारच रडायला लागते आणि ऐश्वर्या स्वतःच्या मनामध्येच विचार करते हे मी काय ऐकत आहे, देवाने मंदिरामध्ये न जाताच मला तर फळ दिलं की काय. आणि त्यानंतर ती म्हणते आता जर मी रडण्याची ॲक्टिंग केली नाही ना तर नक्कीच ह्या सर्वांना माझ्यावर संशय येईल आणि हे सर्वजण सारंगच्या मृत्यूला मलाच संशयी धरतील आणि जबाबदार देखील आरोपी ठरवतील. त्यानंतर ती रडण्याचं नाटक करते, रडायला लागते आणि म्हणते नाही हे शक्य नाही, माझ्या सारंगला काहीही झालेलं नाही, मी त्यांना कुठे जाऊ देणार नाही, जोपर्यंत मी माझ्या डोळ्यांनी बघत नाही तोपर्यंत माझा विश्वास बसणार नाही. त्यानंतर आजी म्हणतात हो हो मी पण येते. त्यावर ऐश्वर्या त्यांना सांगते नाही तुम्ही थांबा आजी, मीच जाऊन येते.
त्यानंतर ती आजीचा गळा धरून रडायला लागते आणि त्यानंतर इकडे सर्वजण रडण्याचं नाटक करत असतात. इकडे जानकीही म्हणते, भाऊजी तुम्ही आम्हाला सोडून का गेलात? ऋषिकेशही म्हणतो. त्यानंतर ऋषिकेश त्या पोलिसांना विचारतात, तुम्ही हे सर्व कशावरनं सांगत आहात? त्यावर ते म्हणतात, नदीच्या एका कडीला आम्हाला सारंगची बॉडी सापडलेली आहे. आणि त्यानंतर सर्वजण ऐश्वर्या आणि ऐश्वर्यासोबत ऋषिकेश, जानकी हे सर्वजण तिथे पोलीस स्टेशनला हॉस्पिटलमध्ये सारंगची बॉडी बघण्यासाठी जातात, कारण ऐश्वर्याचा विश्वास बसत नसतो. आणि इकडे आजी एकट्याच घरी रडत बसलेले असतात, देवाकडे प्रार्थना करत असतात. आणि त्यानंतर इकडे ऐश्वर्या येते, त्यानंतर तिची हिंमतच होत नसते समोर येण्याची. त्यानंतर ती तिथे येते आणि बाकीचे सर्वजण रडत असतात, फारच शोक करत असतात. आणि त्यानंतर ती ऐश्वर्या येते आणि त्या सारंगच्या बॉडीवरचा कपडा काढते, तर सारंगला जखमी अवस्थेमध्ये बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. त्यानंतर सारंगला तशा अवस्थेमध्ये बघून जानकीही रडायला लागते आणि इकडे टिका म्हणते रडत रडत, भाऊजी तुम्ही असे का गेलात? आता मी रक्षाबंधनाला कोणाला राखी बांधू? असं म्हणून अवंतिका जोराजोरात रडायला लागते. आणि जानकीही म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही तुमच्या वहिनीला एकटे सोडून तिला न भेटता असे कसे गेलात? तुम्ही असं का केलं? आणि त्यानंतर ऋषिकेश आणि सौमित्रही रडायला लागतो. आणि त्यानंतर इकडे ऐश्वर्या समोर येते आणि स्वतःच्या मनाशीच असा विचार करत असते की हे सर्व एवढे का रडत आहेत, खरंच सारंग मेला आहे की काय, असं ती स्वतःच्या मनाशीच विचार करते.
आणि
आणि त्यानंतर सारंगला पाहून रडण्याची ॲक्टिंग करते, रडते आणि रडत रडत म्हणते, तुम्ही असं का केलं सारंग? मला असं एकटीला अर्ध्यामध्ये सोडून तुम्ही जाऊ शकत नाही. सारंग तुम्हाला वापस यावं लागेल माझ्यासाठी, माझ्या प्रेमासाठी, असं म्हणून ती रडत रडत खूप काही बडबडायला लागते. आणि त्यानंतर सर्वजणही रडत असतात. त्यानंतर ती रडत रडत बाहेर जाते आणि म्हणते, सारंग नाही, मी तुम्हाला असं बघू शकत नाही. आणि त्यानंतर इकडे ऐश्वर्या गेलेली आहे हे पाहून जानकी सारंगला म्हणते, भाऊजी आता आपलं काम झालं. त्यानंतर सारंग उठतो आणि हसायला लागतो आणि म्हणतो, वहिनी खरंच माझा तर आतमध्ये श्वासच कोंडला होता, काय किंचाळली ती माझ्या कानामध्ये. त्यावर अवंतिका म्हणते, हो ना, अगदी व्यवस्थित झाला आहे आपला प्लॅन आता सक्सेस. आणि त्यानंतर जानकी त्या इन्स्पेक्टरला म्हणते, खरंच हे सर्व तुमच्यामुळेच शक्य झालं आहे पाटील, मी तुमचे किती आभार मानू मला कळत नाही, खरंच तुमचे आमच्यावर फार उपकार आहेत. त्यानंतर अवंतिका म्हणते, आता ती रडत बसली असेल बाहेर जाऊन. त्यावर ती जानकी म्हणते, ती कसली रडतीये, मी तर तिला चांगलीच ओळखून आहे, ती नक्कीच बाहेर जाऊन आनंदाने नाचत असणार. त्यानंतर खरंच जानकी जसं म्हणाली तसंच घडलेलं असतं. ती ऐश्वर्या इकडे म्हणत असते, देवा तू खरंच माझ्याच साईडनं उभा आहेस, कारण तू न काही म्हणताच माझ्या रस्त्यातला काटा बाजूला केलास, असं ती म्हणून नाचत असते. आणि त्यानंतर इकडे जानकी म्हणते, आता पुढे ऋषिकेश बाकीची सर्व तुमची जिम्मेदारी आहे, तुम्हाला माहीत आहे ना नक्की काय करायचं आहे. त्यावर ऋषिकेश म्हणतो हो. आणि त्यानंतर ते पोलीस आणि सर्वजण तिथनं निघून जातात. आणि त्यानंतर तिथे सारंग आणि जानकी दोघेच जणी असतात. आणि त्यावर ती जानकी म्हणते, भाऊजी तुम्हाला अशा हालतमध्ये मी बघू शकत नाही, हे नाटकच आहे पण भीती वाटत आहे, हे नाटक फक्त नाटकापुरतंच मर्यादित राहो, तुम्हाला कधीच काही होऊ नये, खरंच माझ्या मनामध्ये भीती देखील वाटत आहे. त्यावर सारंग म्हणतो, वहिनी तू कशाला एवढा जास्त विचार करत आहेस, तू माझ्या सोबत आहेस ना, झालं तर मग मला काहीही होणार नाही. त्यानंतर ती जानकी म्हणते, हो मी तर कायमच तुमच्यासोबत आहे, मी तुम्हाला काहीच होऊ देणार नाही. आणि त्यानंतर ती सारंगच्या कानामागे काळा टिकला लावते आणि म्हणते, तुम्हाला नजर लागायला नको. आणि त्यानंतर इकडे ऋषिकेश त्या ऐश्वर्याच्या जवळ आलेला असतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, मला माहीत आहे तुझं सर्व भांडं फुटलं आहे आता ऐश्वर्या, मला सारंगने जाण्यापूर्वी सांगितलं होतं की सर्व प्रॉपर्टी रणदिवेंची तू तुझ्या नावावर करून घेतलेली आहेस, प्रॉपर्टी पेपरमध्ये तू घोळ केला आहेस, पण काळजी करू नकोस, मी तुझ्या हिश्श्याला सुईच्या टोकावर बसेन एवढीसुद्धा प्रॉपर्टी येऊ देणार नाही. आणि त्यानंतर तो अशी धमकी त्या ऐश्वर्याला देऊन तिथनं निघून जातो. आणि ऐश्वर्या म्हणते, हे काय झालं, ह्याला कसं माहीत झालं, ह्याचा काही प्लॅन तर नसेल ना. आणि त्यानंतर भागामध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की इकडे ती ऐश्वर्या आणि सर्वजण त्या सारंगचा पुढचा माती करून म्हणजेच अंतिम संस्कार करून घरी आलेले असतात.
पुढच्या.
आणि त्यानंतर एका कलशमध्ये हस्ती देखील त्यांनी आणलेली असते आणि ती सारंगच्या फोटोसमोर ठेवून सर्वजण रडत रडत पुढचा कार्यक्रम करत असतात. आणि त्यानंतर ते फारच रडत असतात. त्यावर ऐश्वर्याला मनामध्ये असा संशय येतो की हे सर्व नाटक तर नसेल ना, जर सारंग खराच गेला आहे, मेला आहे, तर मग इथे आई आणि नानांना ह्यांनी का सांगितलं नाही, आजींना देखील हे माहीत नाही आणि हे एवढे का रडत आहेत, असा संशय तिच्या मनामध्ये येतो. आणि त्यानंतर ती म्हणते, आता हे सर्व आईला कळालंच पाहिजे. आणि त्यानंतर ती आई आणि नानांकडे हे सर्व सांगण्यासाठी जाते.
त्यानंतर जानकी म्हणते ती गेल्यानंतर आपण हे सर्व नाटक करत तर आहोत, पण ह्या नाटकाचा आईंच्या नानांच्या तब्येतीवर काही परिणाम व्हायला नको ह्याची मनामध्ये भीती वाटते. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.